भावानो, कसे हो सगळे? ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे खोल समुद्रात बोटीवर आपण जेवण कसा करताव. त्याआधी आपल्या बोटीच्या जालीला जे काय मावरा लागला होता ते आपण हायजोस हायजोस करून बोटीच्या खाण्यात रिकामी करून घेतला. आज आपल्या जालीला देखा किती मावरा लागलाय. जाम सारी कोलबी, जिवंत बोंबील आणि बारीक सारीक मावरा. तवऱ्या मावऱ्यांशी बाबांनी घेतले ते म्हणजे ताजे ताजे शिंगाले चार पाच. स्वच्छ पाण्याने धुतले, कापले, त्यांचे पीस केले आणि आता आपण आलो ते म्हणजे किचनमध्ये. बोटीच्या मागच्या बाजूला किचन असते. ही देखा घेतली ते म्हणजे हांडी. त्या हांडीत मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण, चवीनुसार मीठ आणि आपलो आगरी कोली मसालो टाकलो. त्याच्यानंतर बिसलरीच्या बाटलीतला आपण गोडे तेल आणला होता, ते गोडे तेल आपण याच्यामध्ये ॲड केला आणि ही सगळी ग्रेव्ही मिक्स केली. हातानेच मस्तपैकी ग्रेव्ही मिक्स केली आणि या ग्रेव्हीचा कलर बघून तुम्हाला समजलं असेल काय कालवण एकदम भारी होणार आहे. ग्रेव्ही मिक्स करून झाल्यानंतर बारी आली ती म्हणजे कापलेले ताजे ताजे शिंगाल्यांचे पीस याच्यामध्ये ॲड करण्याची. पीस ॲड करून झाले आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड केलं ते म्हणजे आपल्याला पाहिजे तवरा रश्शा आवरा पाणी, रस्सा म्हणजे कांजी. त्यानंतर हांडी आपल्या स्टोववर ठेवली. सात ते आठ मिनिटामध्ये आपला कांजी बनवून रेडी झाला. धान आपण आधीच तयार केला होता. ये देखा मस्तपैकी शिंगाल्याचो बाव, ताज्या ताज्या शिंगाल्यांचो. आता खाऊन देखू जेवण कसा झालाय आणि बोटीवरच्या जेवणाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला पण आमच्यासोबत बोटीवर हे ताज्या ताज्या मावऱ्याचं जेवण जेवायला आवडेल का नाही ते पण सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय आगरी कोळी.